प्रिय मित्रांनो, आज शुक्रवार आणि एकवीस फेब्रुवारी आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये पाहत आहोत की जुन्या काळात परमेश्वराने नोहाच्या तारूनंतर त्या लोकांचं तारण केलेलं होतं आणि ते आता परमेश्वराच्या बाजूने होते. पण तरीसुद्धा आता त्यांच्यामध्ये हळूहळू गर्विष्ठपणा वाढला होता आणि ते अधिकाधिक ऐहिक पूर्णतेकडे जात होते आणि त्यांना वाटतं की आम्हाला ऐहिक परिपूर्णता मिळाली तर आम्ही श्रेष्ठ आहोत आणि देवापेक्षाही आम्ही श्रेष्ठ आहोत, आम्ही उंच उंच इमारती बांधू शकतो आणि देवाला मानण्याची गरज नाही. हो माझ्या प्रिय मित्रांनो, अशा प्रकारची दुष्टाई त्यांच्यामध्ये आली हे परमेश्वराने ओळखले, म्हणून परमेश्वराने त्यांना दूर दूर लोटून एकमेकापासून दूर करून त्याने त्यांच्या भाषाही बदलल्या. म्हणजे एकमेकांना एकमेकांची भाषा, त्यांचे विचार, त्यांचे आचार हे कळू नयेत. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ह्यामागे आपला काय अर्थ आहे हे आपण लक्षात घेण्यासाठी जर शुभवर्तमानाकडे आपण वळलो तर आपल्याला ते अचूकपणे समजू शकेल. कारण शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना सांगतो की तुम्हाला जर माझं अनुकरण करायचं असेल तर तुम्ही आपला वधस्तंभ घेऊन माझ्या मागे या. कारण जर एखाद्या माणसाने आपला स्वतःचा तो जीव वाचू पाहतो, परंतु त्याने जर आपला आत्मा गमावला तर त्याचा काय फायदा? म्हणजे तुमच्याकडे खूप संपत्ती आहे, धनसंपत्ती आहे आणि तुम्ही तुमचं जीवन मिळवाल आणि मी किती मोठा आहे हे दाखवाल, परंतु प्रत्यक्षात तुमच्या आत्म्याची जी मोल आहे ती तुम्हाला कळत नाही. आणि तुम्ही जर माणसाने सारं जग कमावलं आणि स्वतःचा जीव आत्मा गमावला तर काय फायदा? तर त्याप्रमाणे प्रभू येशू ख्रिस्त जणू काय ह्या साऱ्या जगातल्या लोकांना हेच सांगत आहे. कारण ह्या जगामध्ये अनेक जे एथिस्ट आहेत, नास्तिकवादी आहेत आणि कदाचित काही लोक देवाला जुमानणारे नाहीत, त्या लोकांना सुद्धा परमेश्वर सांगतो आहे की तुमच्या शरीरापेक्षा तुमच्या आत्म्याची किंमत अधिक आहे आणि तुम्ही सारं जग मिळवलं परंतु आत्मा गमावला तर काय फायदा? आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, परमेश्वर आपल्याला ह्या जुन्या करारातून हा धडा देत आहे की आपल्याला जर आपल्याकडे शिक्षण असलं, सौंदर्य असलं, आपल्याकडे पैसा असला म्हणून आपण मोठे होत नाही. ह्या जगाच्या ऐहिकतेच्या परिपूर्णतेकडे आपण वाटचाल केली म्हणून आपल्याला जीवन मिळालं असं नाही, तर तो आत्मा ज्याची किंमत फार मोठी आहे तो तुम्ही गमावू नये, ह्याकडे लक्ष द्या. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज परमेश्वर आपलं लक्ष ह्याकडे वेधत असताना आपल्याला सांगत आहे की परमेश्वर ह्या जगातील सगळ्या धनसंपत्तीपेक्षा, मालमत्तेपेक्षा कितीतरी महान आहे आणि त्या परमेश्वराला आपण दुरावू शकत नाही. तो जर आपल्या जीवनामध्ये ॲबसेंट असला तर आपलं जीवन शून्य आहे. आणि म्हणून परमेश्वर त्याची नीती, त्याची सत्कार्य करण्याची शिकवण, हे सगळ्या गोष्टी आपण आत्मसात केल्या तरच आपलं तारण होईल. ह्या दृष्टीने आपण नेहमी योग्य ते पावलं उचलावीत ही त्या परमेश्वराची इच्छा आहे.